H M Ghatmatha news.
आटपाडीमध्ये अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी महिलांचं जेलभरो आंदोलन. आटपाडी तालुक्यातील एका गावातील अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी तिच्या कुटुंबियांनी सोमवारपासून उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी अद्याप पोलिसांकडून कोणताही ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नसल्याने उग्र झालेल्या ग्रामस्थांनी आज आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये जेल भरो आंदोलन केलं. आंदोलक महिलांनी आम्हाला तर अटक करा किंवा आरोपीला हजर करा असा पवित्रा घेऊन पोलीस स्टेशनच्या आवारात पोहोचल्या. पोलिसांनी सुरक्षेची काळजी घेत पोलीस स्टेशनचा मुख्य दरवाजा बंद करून ठेवला. सकाळपासूनच महिला पोलीस स्टेशनच्या आवारात बसून आहेत. अद्याप कोणताही वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी पोहोचला नाही. याबाबतही आंदोलकाकडून नाराजी व्यक्त केली जात आहे.
ती मुलगी आम्हाला परत पाहिजे. आज तपास दोन महिने झालं त्यांना दिलेला आहे की त्यांनी तपास चालू आहे का नाही, आणि त्यांनी नुसतं हाय चालू म्हणतात. आमची मुलगी दोन महिन्यात का आली नाही? ते आम्हाला
सात एप्रिलला सात एप्रिलला आम्ही नोंद केलेली आहे याची, तरी पण ह्यांनी काही काही म्हणजे काहीच तपास केलेला नाही. हे मध्ये फक्त बघतो धावतो.
आम्हाला
तीन दिवस मुलीचा बाप तिथं बसलेला आहे, तरीही कोण तिकडं एकही कोणी बघायला गेलं नाही तिकडे.
उपोषणला बसलाय, त्याच्यात पाणी नाही, तोंडात काय नाही.
ह्यांची टीम एकही बघायला गेली नाही. मग काय करते पोलीस खातं हे?
आमची मुलगी आम्हाला हवे, बाकीचं आम्हाला काय नको.
मुलगी हवी आहे आम्हाला, बाकी कोणीही नको आहे आम्हाला.
आम्हाला मुलगी इथं हजर पाहिजे. किती दिवस आम्ही गप बसायचं? बसून बसून ह्याच्यासाठी आम्हाला आंदोलन क्षणा उपोषण बसायची गरज वेळ ह्याने येऊ द्यायला नाही पाहिजे होती.
एका मुलीला असं केलं, दुसरी मुलगी कशी आम्ही शिकू शकणार?
काय येऊ दिले?
ही वेळ का सरकार न्याय.
सरकार आहे का नाही? हो, सरकारच्या हातात काय नाही, नाही नाही गरीब
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते ती कशासाठी लाडकी बहीण पाहिजे? मुलगी हवे. कशाला मुलगी हवे?
आम्हाला न्याय मिळवून द्यायचा. हे न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही तुम्ही सरकार आहे कशावर सिद्ध करणार?
आणि आम्ही आम्हाला न्याय मिळायची आम्ही इथून हलू शकत नाही.
नाही, आम्हाला न्याय पाहिजे इथं.
न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काय नको आहे.
आमची मुलगी इथं आम्हाला हजर पाहिजे.
आता इथं तुम्ही इथं कशासाठी आलाय तुम्ही आता?
खासदार आमदारची मुलगी गेली काय भेटणार तुम्हाला? आम मुलगी आम्हाला पाहिजे.
आम्ही मुलगी, आम्हाला न्याय पाहिजे इथं. मुलगी हवी आहे आमची. आमची मुलगी नाही म्हणताना आम्ही इथं पत्र आलो.
दोन महिने झालं पूर्ण.
दोन महिने झाला आम्ही ते प्रयत्न चालू आहे त्याचा. नुसता आम्हाला मुलगी हवे.
मुलगी हवे आम्हाला, न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काय नको आहे. एक मुलगी गेली तुम्ही रद्द ही केलं ना, परत दुसरे गेले तर काय करणार तुम्ही?
ते काय करणार आहे? आटपाडी पोलीस स्टेशनला एवढा दिवस दिलेला काय तुम्ही विचार केला नाही या मुलीचा? दोन महिने झाले नुसता तपासच चालू आहे म्हणून सांगतात.
हा, काम होत नाही तर थोडा खुर्च्या ना बसा खाली, नाही बांगड्या घालून फिरा म्हणा.
कशाला पाहिजे आटपाडी पोलीस स्टेशनला नको ना तुम्हाला. एक मुलगी शोधायला नाही, आरोपी मनुष्याला तुम्ही हे करू शकत नाही.
आटपाडी पोलीस स्टेशन कुठपर्यंत ही केस घालवली ती सांगाव त्यांनी. मुंबईत केसला माहिती नाही, पुण्यात माहिती नाही, कुठंच माहिती नाही सर. आम्ही कुणाच्या आशेवर बसायचं, कुणामोर पदर पसरायचा, या देशामोर पदर पसरायचा, या पोलिसांच्या मोर पसरायचा, आम्ही कुणामोर पदर पसरू, कुणामोर पसरायचं आहे तुम्ही सांगा आम्हाला, कुणामोर पसरायचं आहे?
आम्हाला न्याय पाहिजे ना, आमची मुलगी आम्हाला इथं पाहिजे. किती दिवस आम्ही का बसायचं?
आम्ही जहान माणसं आहे हो सर, आम्ही समान माणसं आहे, एकदम साध्या साधी माणसं आहे.
सामान्य माणसाची तुम्ही नाही हेच घेत नाही आता सरकार तर
आम्हाला या पोलिसांनी न्याय द्यावा. या पोलिसांसमोर पोटासमोर पसरलेला आहे मी. एका मुलीची भीक मागते तर उद्या पाच चार मुली आहेत माझ्या पाठीमागे, अशी किती भीक मागायला होती मला.
एका मुलीलाच नाही मिळालं तर दुसऱ्यासनी काय मिळणार आहे?
एका मुलीसाठी एवढी भीक मागते.
काय मिळणार आहे तुमच्यावर?
दोन महिने झाले
सरकार
काय काय
सगळे
कशा सरकार
शिकवायच्या
पोलीस खाता, एक मुलगी शोधू शकत नाही माझी, एक मुलगी
कशासाठी आहे? सरकार कशाला आहे? तुम्ही साथ देऊ शकत नाही त्यावेळेस.
जोपर्यंत मुलगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठू शकत
एक मुलगी शोधू शकत नाही माझी, काय करू
आम्ही उठत नाही.
नाही.
शकत नाही. एका मुलाचं काय
आम्हाला मुलगी हवी तर आहे ना, आम्हाला मुलगी इथं पाहिजे.
मुलगी हवे आम्हाला, बाकी काय नको आहे.
काय केलं ती तरी मला दाखवून द्या ना तुम्ही.
आम्ही इथं संसार करू शकतोय.
आम्ही इथंच राहणार आणि इथंच आम्हाला सरकारनेच हे करायचं.
हा, आणि न्याय द्यायला पाहिजे.
सरकार सगळं नेम लावताय तरी बाकीचं नेम नाहीत काय?
आज आमचा पोलिसांनी जीव घेतला तरी चालेल सर, नाही एक मुलगी तुम्हाला गाव शकत एवढ्या आलेल्या महिलांचा जीव घ्या.
दोन मुली दोन महिन्यात
माझी घरी चार पाच
सरकार
तपास दाखवला पाहिजे काय काय केलं तपास ते.
मुलं आहेत, त्यांना पण आणायला सांगा आणि त्यांचा पण जीव घ्या.
बाकी काय नको आहे आम्हाला.
तुम्हाला सामान्य माणसं आहे, आरोपी माणूस आहे ना, तुम्हाला धरू शकत नाही सगळ्यांनी, बाकीचे काय तुम्ही करणार?
तुम्हाला जीव देऊनच न्याय मिळवून द्यायचा आहे ना. माणसाला जीव गेल्यानंतर तुम्ही न्याय मिळवून देताय तर ती करा.
हा,
आमचं आमचं आम्हाला चालतंय. माझा माणूस आज बाहेर बसलेला आहे, त्याच्या तोंडात राळं वळलेला आहे, त्याचा जीव गेला तरी तुमचं पोलीस खातं तत्पर्यंत जाऊन बघू शकत नाही.
काय
उपोषणात
जाऊ शकत नाही.
उपयोग आहे त्याला?
उपोषणाला बसलंय. त्या माणसाला काय झालं तर ही पाच लेकरं सहा लेकरं कोण बघणार आहे?
दोन म्हातार म्हातारे त्यांचा पण विचार करणार आहे.
हा, माता म्हातारे त्यांचं कोण बघणार आहे?
हा, विचार कुणी करायचा त्याचा?
H M Ghatmatha news.